सदर बैठकीमध्ये आगामी काळात रमजान ईद, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, महात्मा फुले जयंती व रामनवमी यासारखे महत्त्वाचे सण व जयंती मिरवणुका साजरे होणार असून त्या अनुषंगाने सदरचे सण अतिशय निर्विघ्नपणे पार पाडण्यासाठी विविध बाबींवर चर्चा करण्यात आली. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू झाली असून आगामी सण उत्सव निर्विघ्नपणे पार पाडण्याकरिता लातूर जिल्हा पोलीस दलाची तयारी पूर्ण झाली असून पोलीस दल पूर्णपणे सज्ज असल्याचे पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांनी सांगितले. पोलीस दलातर्फे यापूर्वीच ठाणे स्तरांवर शांतता कमिटी आणि मोहल्ला कमिटीच्या बैठका घेण्यात आल्या आहेत. या दरम्यान कोणत्याही अनुसूचित घटना घडल्यास त्याबाबत पोलिसांना तात्काळ माहिती द्यावी. सोशल मीडियात कोणतेही आक्षेपार्ह अथवा समाजात तेढ निर्माण करणाऱ्या मजकूर आढळल्यास त्याबद्दलही पोलिसांना त्वरित माहिती द्यावी. कोणत्याही जाती धर्माच्या भावना दुखावणाऱ्या आक्षेपार्ह पोस्ट, मेसेज, स्टेटस शेअर करू नयेत अशा सूचनाही यावेळी देण्यात आल्या. सदर बैठकीत जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे, पोलीस अधीक्षक सोमय मुंडे, महानगरपालिका आयुक्त बाबासाहेब मनोहरे, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे, जिल्ह्यातील सर्व उपविभागीय पोलीस अधिकारी व सर्व पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी, सार्वजनिक जयंती उत्सव कमिटीचे अध्यक्ष राजेंद्र बनसोडे, बौद्ध समाजाचे धर्मगुरू व भंते, सामाजिक कार्यकर्ते चंद्रकांत चिकटे, आसिफ बागवान, रवी गायकवाड, अफजल कुरेशी, प्राध्यापक लांडगे तसेच इतर मुस्लिम समाजाचे, विविध हिंदू संघटनांचे पदाधिकारी तसेच बौद्ध समाजाचे नागरिक, समाजसेवक, सुजान प्रतिष्ठित नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
भारत आहे. आणि मला असं वाटतं की आज पोलीस प्रशासनाने जी आज जी शांतता कमिटी आयोजित केली आहे त्याच्या व्यासपीठावर उपस्थित जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक सोमय मुंडेजी, महानगरपालिका आयुक्त आणि वेगवेगळ्या धर्माचे व्यासपीठावर उपस्थित असलेले मग भंतेजी असतील, मौलानाजी असतील, सर्वच आंबेडकर जयंतीच्या समितीचे अध्यक्ष असेल, हे एक उत्कृष्ट मला वाटतं उदाहरण आहे भारत देशातलं. एका व्यासपीठावर सर्व धर्म आणि सर्व जाती जमातीचे लोक एकाच व्यासपीठावर इतक्या चांगल्या रीतीने आपल्या भावना मांडू शकतात. आणि सभागृहात सुद्धा सगळेच मी बघत आहे की वेगवेगळ्या धर्माचे, जातीचे, समाजाचे सर्व लोक आपण एकमेकाचा सण आणि सगळा एकमेकांना आदर देऊन शांततेने आपण नेहमीच करत आहोत. त्यातल्या त्यात लातूर जिल्हा हा तर शांतताप्रिय जिल्हा आणि त्याचा वारसाच शांतताप्रिय जिल्हा. आणि जसं एस पी साहेबांनी शेवटू शेवटी सांगितलं ते मी सुरुवातीला सांगते की मागचा इतिहास बघता लातूर पॅटर्न हा फक्त शैक्षणिक याच्यात नसून तो सर्वच ठिकाणी आहे, याचा अनुभव आम्हाला नेहमीच येतो. आपल्या सगळ्यांच्या सूचनांचं मी या ठिकाणी स्वागत करते आणि या सूचनांचा जितका जास्त रित्याने आम्हाला या ठिकाणी आपल्याला मदत करता येईल, सहकार्याची भूमिका असेल, हीच प्रशासनाची भूमिका असेल. एस पी साहेबांनी सविस्तर कशा प्रकारे कार्यवाही होणार आहे, आम्ही सर्वजण आपापल्या वेगवेगळे जे आता सांगितलं आहे की सतरा एप्रिल म्हणजे ईद आहे, रामनवमी आहे, आंबेडकर जयंती आहे, महात्मा फुले जयंती आहे, म्हणजे सर्वच सण आपण आता या एप्रिल महिन्यामध्ये साजरे करणार आहोत. आणि या सणाच्या वेळेस आम्ही सर्वच जण आपल्या सोबतच उत्साहाने हिरिरीने त्या ठिकाणी सहभागी होणार आहोत.
Sangappa Swami, star Maharashtra news, Latur.